नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार एकशे नव्वद कॅरेटची आवक होती मित्रांनो वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची लेवल काय होती व आजची सरासरी लेवल काय होती ते बघू. तर मित्रांनो, आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये कमीत कमी बाजारभाव दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत आजचे कमीत कमी बाजारभाव होते दोनशे ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आजची वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल दोनशे एकावन्न रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो, दोनशे पा एकावन्न रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे एक रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे एकवीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजार होता साडेतीनशे ते चारशे एकवीस रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅ कॅरेट जाळी आवक दोन हजार पाचशे वीस कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू दिंडोरी टोमॅटो मार्केटची आजची काय लेवल होती ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये दोनशे रुपयापासून ते दोनशे एकावन्न रुपयापर्यंत आजचे कमीत कमी बाजारभाव होते दोनशे ते दोनशे एकावन्न रुपयापर्यंत. तसंच मित्रांनो, आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल दोनशे एकसष्ट रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो दोनशे एकसष्ट रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे एक रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये तीनशे एकावन्न रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत आजचे जास्तीत जास्त बाजारभाव होते तीनशे एकावन्न ते चारशे एक रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.